मित्रांनो नमस्कार. मैदान चालू आहे वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 10 गट पळालेत आणि त्या 10 गटामध्ये कोणकोणते महाराष्ट्रातील टॉपचे बैल जे आहेत ते 1 ते 10 गटातून सेमीसाठी पात्र झालेत. चला बघूया. आज मैदान खूप आहे, त्याच्यामुळे माझं बिझी शेड्यूल राहील. गट क्रमांक 1चा निकाल वाळवा या मैदानातील तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी दत्ता शेठ रेठरे नागो ड्रायव्हर भये या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. अभिजित पाटील, रणजित पाटील यांचा वीरा पळाला आणि तसेच सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा जीवा पळाला. सुंदर अशी गाडी अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला, कारण की या मैदानामध्ये टॉपचे रत्ती महारथी आलेले आहेत. गट क्रमांक 2चा निकाल 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कुमारी सई मोडक वडकी यांचा बनशी पळाला आणि त्या बनशीसोबत पळाला उजवीला पोपटराव कदम 32 शिराळे यांचा छोटा स्पायडर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये मथुर आणि लक्ष्मणरावची गाडी जी भारत केसरीला फायनलला विजेती केलेली ड्रायव्हर होते विशाल ड्रायव्हर यवतकर यांनी सुंदर अशी गाडी सेमीला पात्र झाली. गट क्रमांक 3चा निकाल 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी दत्ता शेठ रेठरे तसेच नागू ड्रायव्हर बहे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला शंकर यादव काले तसेच टग्या ग्रुप काले या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी टग्याची झाली, सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि तसेच कालेकरांचा पक्षा पळाला. पक्षा आणि टग्याचा एक गावचा साज होता, गावची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे, परंतु या गाडीवरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आता बघूया काय होतंय, निकाल हा काय सांगते, चेक करायचा चाललाय निकाल बरं का. गट क्रमांक 4चा निकाल 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बादल फॅन्स बुदंडे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. बादल फॅन्स बुदंडे यांचाच बादल पळाला आणि उजवीला पळाला सचिन पैलवान सचिन तसेच वैभव यांचा वशा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे चिम्या ड्रायव्हर यांनी. आणि नक्कीच या मैदानामध्ये आज सगळे टॉपचे मैदानात आलेले आहेत, त्या भागातील सांगली जिल्ह्यातील बैल आहेत बरं का. तिथं 5 नंबर गटामध्ये एक टॉपची गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली या गाडी बैलगाडा क्षेत्रामध्ये रुस्तम हिंद केसरीचा मानकरी असलेला सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा हिंद केसरी महिब्या पळाला आणि त्या महिब्यासोबत पळाला श्रीनाथ ज्वेलर्स आगाशिवनगरकरांचा लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी अमर ड्रायव्हर ओंडकरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आज महिब्या पुन्हा एकदा फॉर्ममध्ये आलाय. गाडीनं असं स्पीड घेतलं की बैला अर्ध्यात होती ना, हा महिब्या निकाल सुद्धा घेतलेला महिब्याने. खूप साऱ्या शुभेच्छा महिब्याला.
6 नंबर गटाचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी अमृत पाटील माजी सरपंच पणसुरे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. पणसुरेकरांचा काजू पळाला आणि त्या काजू सोबत पळाला चिखलवाडी तडवळेकरांचा गुरु पळाला. सुंदर अशी गाडी काजू आणि गुरुची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सुपरफास्ट गाडी पळाली. गाडीला लय स्पीड लागलेलं. नक्कीच गट क्रमांक 7 बघा तुम्ही आणि नक्कीच सरदार फॅन्स विटा भवानीनगर या गाडीचा 1 नंबर आला. आणि नक्कीच या गाडीच्या बैल जे आहेत त्यांची नावे काही समजलेली नाहीत, परंतु बघूया काय निकाल घेतला या गाडीनं. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा. गट क्रमांक 8चा निकाल आहे. 8 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी विराज यांचा बनवडी यांचा आदत किंग चिमण्या पळाला आणि त्या चिमण्यासोबत पळाला वांगीकरांचा सर्जा. म्हणजे ही गाडी नावं पळाली आणि सुंदर अशी गाडी पळाली. माऊली आणि गजाची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी गट क्रमांक 8 मधून सेमीसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 9 पळाला वाळव्याच्या. त्या 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी रमेश भिंगारे कालगाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. शेरेकरांचा महिब्या पळाला आणि त्या महिब्यासोबत पळाला कालगावकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेले अजय ड्रायव्हर यांनी. आजच्या मैदानामध्ये वाळवेच्या गट क्रमांक 10 पळाला. 10 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार यांचा रोमन पळाला आणि त्या रोमन सोबत पळाला पंढरपूरकरांचा राजा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आता नक्कीच मी तुम्हाला नंतर व्हिडिओ घेऊन येतोय. ते मैदान होते मुळशीच आहे आणि त्या मुळशीच्या मैदानामध्ये आंग्रेवाडीकरांचे निकाल सांगेन. धन्यवाद.